लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रचा इम्पॅक्ट. पीक तक्रार निवारण समितीने घेतली शेतकऱ्याची भेट. बातमी आहे नांदगाव येथून. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या पूर्व भागातील बोलठाणपासून अंदाजे पाच ते सहा किलोमीटर अंतरावरील असलेल्या जवळकी येथील गोरख जगन्नाथ विधाते यांनी त्यांच्या शेतात एलोरा कंपनीचे कांदा बियाणेची लागवड केली होती. परंतु हे बियाणे भेसळ निघाल्याने त्यांचे आर्थिक नुकसान झाले होते. याबाबत रिपब्लिकन वार्ताने वृत्त प्रसिद्ध करताच अधिकाऱ्यांसह एलोरा कंपनीचे कर्मचारी प्रतिनिधी यांनी दखल घेतली आहे. त्यामुळे सदर शेतकऱ्याला न्याय लवकरच मिळेल असा अंदाज वर्तवला जातोय. तालुकास्तरीय तक्रार निवारण समितीने क्षेत्रावर पाहणी केली असता तीन ठिकाणी पाहणी करून सरासरी कांद्याचे रंग कंपनी लेवल क्लेमनुसार आढळून आले नाही. लाल, गुलाबी, सफेद कांदा आढळून आला. हा कांदा उन्हाळी साठवणुकीसाठी अयोग्य असून कांदा बियाणे भेसळमुळे शेतकऱ्याचे शंभर टक्के नुकसान झाल्याचे निदर्शनास आले आहे. यावरून असे दिसून येते की बोलठाण येथील नवकार फर्टिलायझर रासायनिक खते, कीटकनाशके आणि बी बियाणे विक्रेते महेंद्र मांगीलाल जैन यांनी कांदा बियाणे बोगस भेसळ विकत असल्याचे सिद्ध झाले असून नांदगाव पंचायत समितीचे कृषी अधिकारी आणि संबंधित अधिकारी यावर काय निर्णय घेतात याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. तर सदर विक्रेत्याचे लायसन्स रद्द करून नुकसानग्रस्त शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी होत आहे. यावेळी तालुकास्तरीय तक्रार निवारण समितीचे उपकृषी अधिकारी मालेगाव समीर मेंढे, शास्त्रज्ञ कृषी विद्यापीठ पवन चौधरी, कृषी विज्ञान कृषी अधिकारी भाऊलाल वाघ, पंचायत समिती नांदगाव किशोर देवराम हिरे, कंपनी प्रतिनिधी महेंद्र मांगीलाल जैन, नवकार फर्टिलायझर कांदा बियाणे विक्रेते बोलठाण, शेतकरी गोरख जगन्नाथ विधाते जवळकी, तक्रारदार शेतकरी बबलू सय्यद बोलठाण, प्रतीक हाके मंडळ कृषी अधिकारी जाधव आदी या पंचनाम्यावेळी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.